एक मे म्हणजेच महाराष्ट्र दिन. याच महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधत जगदधात्री महिला मंडळ यांच्या माध्यमातून बदलापुरात महिलांसाठी अनेक मनोरंजनात्मक खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापुरातील प्रभाग क्रमांक सतरा व अठरा येथील महिलांसाठी या खेळाचं आयोजन वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली जगदीश कुडेकर, चेतन जे पातकर, तुषार बेंबळकर आणि संदेश ढमढेरे यांच्या पुढाकारानं करण्यात आलं होतं. यावेळी वामन म्हात्रे यांचं काम पाहता शेकडो तरुणांसह काही भाजपा पक्षातील महिलांनीही शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. एक मे रोजी बदलापुरातील प्रभाग क्रमांक सतरा व अठरा मधील सावित्रीबाई फुले मैदान, गणेशनगर, बदलापूर पश्चिम येथे महिलांसाठी अनेक खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संध्याकाळी साडेपाच वाजता दीप प्रज्वलन करून कार्यक्रमांची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर महिलांच्या स्वागतासाठी मराठी गीतांचा नजराणा सादर करण्यात आला. या ठिकाणी महिलांसाठी विविध मनोरंजनाचे खेळ देखील घेण्यात आले. शेकडो महिलांनी या खेळामध्ये यावेळी सहभाग घेतला होता. तसेच या खेळात प्रथम आलेल्या महिलेला सोन्याची अंगठी व पैठणी, द्वितीय महिलेला सोन्याची नथ व पैठणी, तसेच इतर महिलांना आकर्षक भेटवस्तू व पैठणी देण्यात आल्या. त्याचबरोबर सात उत्तेजनार्थ बक्षीसही यावेळी देण्यात आली. यासोबतच वीस आकर्षक पैठण्या लकी ड्रॉ पद्धतीने देण्यात आल्या. तसेच शंभर आकर्षक भेटवस्तूही यावेळी देण्यात आल्या. या दरम्यान प्रभाग क्रमांक सतरा आणि अठरा मधील विशेष कामगिरी केलेल्या नागरिकांचा सन्मानही करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान प्रभाग क्रमांक सतरा मध्ये शेकडो तरुणांनी शिवसेना पक्षात पक्षप्रवेश केला. तर प्रभाग क्रमांक चोवीस मधील भाजपा महिला संघटक अनिता मुनेश्वर यांच्यासह इतरही अनेक महिलांनी शिवसेना पक्षात पक्षप्रवेश केला असल्याची माहिती वामन म्हात्रे यांनी दिली आहे.
एक मे महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधत आपण बघ- बघतोय बदलापूर पश्चिम परिसरामध्ये महिलांसाठी कार्यक्रमांचं आयोजन कर- करण्यात आलेलं आहे. जगदधात्री महिला मंडळ यांच्या माध्यमातून खरं तर आयोजन करण्यात आलंय. अं, अनेक मनोरंजनात्मक कार्यक्रमां अं, या ठिकाणी पार पडतायत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अनेक महिलांनी, तरुणांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश सुद्धा केलेला आहे. अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत वामनजी म्हात्रे असतील. काय सांगाल, कशा पद्धतीने आजचा कार्यक्रम पार पडतो?
आज अ, एक मे कामगार दिनाच्या पहिल्यांदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि प्रत्येक वर्षी शिवसेनेच्या माध्यमातून एक मे हा दिन साजरा केला जातो. त्याचंच औचित्य साधून आज या रमेशवाडी परिसरामध्ये जगदीश अ, कुडेकर, अ, शांडे ढमढेरे, सोनिया ढमढेरे, तुषार बेंबाळकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी महिलांसाठी अ, पैठणीचा कार्यक्रम आज अ, घेण्यात आलेला आहे आणि त्यांच्या अंगामध्ये कलागुण आहे ते प्रदर्शित करण्यासाठी त्यांना अ, हा प्लॅटफॉर्म आज अ, जितू आणि आशू यांच्या माध्यमातून निर्माण केलेला आहे. मोठ्या संख्येने या कार्यक्रमात महिलांनी भाग घेतलेला आहे. आज एक मेच जे कामगार दिनाचं औचित्य आहे, मोठ्या आनंदाने ते लोक साजरा करतात. आणि आजच त्या निमित्ताने या प्रभागामध्ये मी स्वतः नगरसेवक म्हणून काम केलेले आहे, सोनिया डमडरेने काम केलेले आहे. या सर्व विभागाचा कायापालट आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून केलेला आहे. म्हणून आज इथल्या तरुणांनी आणि सर्व महिलांनी आज शिवसेना पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात आमच्यावर विश्वास ठेवून प्रवेश केलेला आहे. नक्कीच रमेशवाडी हा विभाग मी जेव्हा निवडणुकीला उभा होतो त्यावेळेस इकडचा वाढ, मला वाटतं हे गार्डन असेल, तिकडचे सर्व सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, थोड्या गल्ल्या गुल्ल्या कोणी केल्या असेल मला माहिती नाही, पण परंतु या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी यांनी भरघोस निधी देऊन समोरची इमारत आहे हिला सुद्धा नगरोत्थानमधनं मोठ्या प्रमाणात एकनाथ शिंदे यांनी निधी दिलेला आहे मुख्यमंत्र्यांनी, आणि ही इमारत सुद्धा या ठिकाणी राहत आहे. नक्कीच या बदलापूर शहराचा कायापालट करण्यासाठी हे सर्व तरुण एकत्र येऊन शिवसेना पक्षामध्ये त्यांनी आज प्रवेश केला.
अर्थात ज्यांनी पक्षप्रवेश केलाय, कोणत्या पक्षात होते आधी की सर्वसामान्य नागरिक होते?
बरेचसे तरुण तर सर्वसामान्य नागरिक आहेत, काही भाजपच्या महिला आहेत, शिवसेनेच्या उबाठा गटाच्या महिला आहेत, काही राष्ट्रवादीच्या महिला आहेत, हे सर्व मिक्स महिलांनी, कारण ज्यांना नेतृत्वहीन काही ठिकाणी त्यांना नेतृत्वाची आवड नव्हती म्हणून त्यांनी आमच्या पक्षात प्रवेश केला.
ज्या महिलांनी पक्षप्रवेश केला आहे त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, आज भाजपामधून शिवसेनेत पक्षप्रवेश केलेला आहे, काय कारण आहे याचं?
दादांचं कार्य जे आहे त्याला प्रभावित होऊन आम्ही सगळ्यांनी, म्हणजे आम्ही बघतोय जे काही चाललंय ते, म्हणजे आम्हाला खूप बरं वाटतंय आणि आम्ही पण काहीतरी त्यांच्याबरोबर हे करू म्हणून आम्ही
का आज पक्षप्रवेशाचं कारण काय?
दादांचं कार्य बघून असं वाटलं की आपण पण शिवसेनेत प्रवेश करावा. त्यांचं कार्य खूप मोठं आहे बदलापूरमध्ये.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. पाच टक्के डाऊन पेमेंट तर पंच्याण्णव टक्के लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये पस्तीस वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये one R K one B H K सह चोवीस तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, C C T V, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.